नमस्कार, Manvi's Kitchenमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. आज मी तुम्हाला मालवणी पद्धतीच्या आंबोळ्या कशा बनवायच्या त्या दाखवणार आहे. त्याचबरोबर हे आंबोळ्याचं पीठ ठेवायचं कसं आणि त्याच्यामध्ये मी काय काय साहित्य वापरते ना तेही सांगणार आहे. आणि ह्या आंबोळ्या आहेत त्या अगदी मऊ लुसलुशीत होतात. तर आपण ही रेसिपी चला पटकन बघूया. तर आंबोळ्या बनविण्यासाठी इथे मी 1 कप उडदाची डाळ घेते आणि या उडदाच्या डाळीमध्ये 1 छोटा चमचा धने आणि 1 छोटा चमचा मेथीचे दाणे घालायचे. धने घातल्यामुळे काय होतं, आंबोळ्या आहेत ना ते चवीला छान लागतात आणि आंबोळ्या जेव्हा आपण बनवतो ना तेव्हा छान असं मस्त वास येतो. आता दुसऱ्या पातेल्यामध्ये मी 2 वाट्या तांदूळ घेते. तांदूळ हा गावठी तांदूळ आहे आणि बारीक तांदूळ आहे. इथे रेशनचा तांदूळ घेतला ना तरी चालेल किंवा दुसरा कुठलाही घेतला तरी चालेल. आता ह्या तांदळामध्येच मी 1 छोटा चमचा चणा डाळ घेते. चणा डाळ घेतल्याने आपल्या ज्या आंबोळ्या बनवणार आहोत ना त्याला छान असा मस्त सोनेरी रंग येतो. आता हे डाळ तांदूळ आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, पण त्याआधी काय करायचं आहे, हे जे डाळ आणि धने आणि मेथीचे दाणे घेतलेले आहेत एकत्र, ते आपल्याला स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि त्याच्यामध्ये चांगलं पाणी घालून आपल्याला भिजत ठेवायचं आहे. भिजल्यानंतर या डाळीतलं पाणी आपल्याला फेकायचं नाही आहे, ते वाटण्यासाठी घ्यायचं आहे. डाळ वाटतेवेळी त्या पाण्याचा वापर करायचा आहे. आता इथे डाळ तांदूळ स्वच्छ धुवून झालेले आहेत. 7 ते 8 तास आपल्याला भिजत ठेवायचं आहे. आता ह्या डाळीमध्ये जे मी पाणी घातलेलं आहे ना ते वापरल्यामुळे काय होतं, पीठ आपण जे ठेवणार आहोत ना आंबोळ्यांसाठी ते छान फुलून येण्यास मदत होते. आता इथे बघा परफेक्ट मेजरमेंट सांगितले मी. 2 वाट्या तांदूळ, 1 वाटी उडदाची डाळ आणि 1 वाटी पोहे. आता पोहे हे व्यवस्थित स्वच्छ धुवून घ्यायचे आहेत आणि तेही आपल्याला भिजत ठेवायचे आहेत. आता हे जे भिजलेलं डाळ आणि तांदूळ आहेत ते आपल्याला वाटून घ्यायचे आहेत. मी ही डाळ वाटते ती पाण्यासहित वाटते. हे बघा, अगदी बारीक अशी वाटून घ्यायची आहे. आता वाटून झाल्यानंतर एका मोठ्या पातेल्यामध्ये काढायचे. हे बघा, अगदी स्मूथ कन्सिस्टन्सी आहे याची, एकदम बारीक वाटून घेतले, जाडसर असे ठेवायचे नाही. तर आता मोठ्या पातेल्यामध्ये काढले. मी तांदूळही इथे वाटून घेतलेला आहे. मोठ्या पातेल्यामध्ये काढायचं कारण पीठ जेव्हा ना फुलून येतं तेव्हा बाहेर ओतू जाण्याची शक्यता असते, त्याच्यामुळे मोठ्या भांड्यात काढायचं. आता इथे मी पोहे घेतलेत. आता पोह्याच्या ऐवजी शिजवलेला भातही घेऊ शकतो किंवा रवासुद्धा घेऊ शकतो, पण रव्याचं प्रमाण जर जास्त झालं तर आंबोळ्या आहेत ना ते एकदम चिकट चिकट होतात, म्हणजे चिकचिकीत होतात, तव्याला चिटकले जातात. तर आता हे जे वाटलेलं डाळ तांदूळ आहे ना ते व्यवस्थित ढवळून घ्यायचे, अगदी हाताने ढवळून घ्यायचे. याच्यामध्ये ज्या गुटळ्या आहेत त्या गुटळ्या शाप मोडून घ्यायच्या आहेत.
बघा आता मी मीठसुद्धा इथेच घालते, कारण आत्ताच मी पिठामध्ये मीठ घालून हे पीठ मी एकत्र करून ठेवणार आहे. आता इथे मी बिलकुल सोड्याचा वापर करत नाही आहे. आता पावसाचे दिवस आहेत, थंड वातावरण आहे ना, तर काय करायचं, डाळ तांदूळ आपण जेव्हा वाटतो तेव्हा पाण्याची आवश्यकता असते, तेव्हा कोमट पाण्याचा वापर करायचा आणि पीठ ठेवतेवेळीसुद्धा कोमट पाण्याचाच वापर करायचा. तर हे जे मिश्रण आहे ते थोडंसं घट्ट आहे, तर इथे मी थोडंसं कोमट पाण्याचा वापर करते. हे बघा, हे थोडंसं घट्ट आहे ना, तर इथे मी कोमट पाणी घालते आणि हे असं पीठ फेटून ठेवायचे. जेवढं आपण चांगलं पीठ फेटणार ना तेवढं छान फुलून येणार आहे, छान असे बबल्स येतात आणि मग छान पीठ फुलून येतं. हे बघा अशा प्रकारे. आणि पीठ जेव्हा आपण ठेवतो ना तेव्हा थोडंसं सैल ठेवायचं, थोडंसं पातळ ठेवायचं, म्हणजे पीठ लवकर येतं. जेवढं चांगलं फेटणार ना तेवढं छान पीठ फुललं जातं. हे बघा, तर हे व्यवस्थित असं ढवळून एकत्र करून घेऊया. आता इथे तुम्ही पाहू शकता पिठावरती किती छान असे बबल्स आलेले आहेत. याचाच अर्थ पीठ आपलं छान असं फुलून येणार आहे. आता हे पीठ ठेवते वेळी ना आमची गावची पद्धत मी तुम्हाला दाखवते. तर हे पीठ ठेवायचं कसं, तर गावाकडे ठेवते वेळी ना कोळशाचा वापर करतात, म्हणजे चुलीतल्या निखाऱ्याचा वापर करतात. तर इथे मी कांदा घेतला आहे, माझ्याकडे निखारा नाही आहे तर मी कांदा घेतला आहे. तर हा कांदा तेलामध्ये हा ठेवायचा आणि झाकण ठेवून द्यायचं. त्याने काय होतं, कांद्याचा जो वास आहे ना तो पिठामध्ये मुरला जातो आणि आंबोळ्या छान लागतात चवीला आणि पीठही छान फुलून येतं. जेव्हा निखारा आपण ठेवतो ना तेव्हा निखारा अगोदर ठेवतो आणि त्याच्यावरती तेल सोडतो आणि झाकण ठेवतो. तर इथे मी कांद्याचा वापर केला आहे. आता हे पीठ फुलून येईपर्यंत आपल्याला झाकण काढायचं नाही आहे. आता जेव्हा पीठ फुलून येईल तेव्हा आपण हे झाकण काढायचं. तर हे पीठ आहे ना माझं ते 10 तासांनी फुलून आलेलं आहे. किती मस्त असं भरून आलेलं आहे टोप. हे बघा, जो आम्ही कांदा ठेवला होता पिठामध्ये तो पूर्णपणे पिठाच्या आत गेलेला आहे. तर मी दाखवते इथे मस्त असे ह्या पिठावरती जाळी आलेली आहे. बघा, अजिबात सोड्याचा वापर केलेला नाही तरी मस्त असं पीठ फुलून आलेलं आहे. जेवढं पीठ छान फेटणार ना तेवढं छान बबल्स येतात आणि मग पीठ चांगलं फुलून येतं. तर सगळ्यात आधी आपण कांदा काढून घेऊया. आणि आपण जे डाळीचं जे पाणी होतं ना तेही आपण वापरलेलं आहे, त्याच्यामुळे हे पीठ अगदी फुलून आलं आहे मस्त. हे बघा, याच्या ज्या आंबोळ्या आणि इडल्या जरी बनवल्या ना तरी अगदी मऊ लुसलुशीत होतात. आता हे हलक्या हाताने आपल्याला ढवळून घ्यायचं आहे आणि आता पटकन आपण हे आंबोळ्या करायला सुरुवात करूया. पण हे बघा किती मस्त असे बबल्स आलेले आहेत, छान पीठ फुलून आले. याचाच अर्थ आपल्या ज्या आंबोळ्या आहेत ना त्या मस्त मऊ लुसलुशीत बनणार आहे. तर इथे मी पॅन गरम करून घेतले आणि त्या कांद्याच्या साहाय्याने पॅनला थोडंसं तेल लावून घ्यायचं आहे, म्हणजे आंबोळ्या आहेत ना चिटकणार नाही. आता अगदी पीठ घातल्यानंतर अगदी हलक्या हाताने वरचे वर असे पसरवून घ्यायचं आहे हे पीठ.
हे बघा अशा प्रकारे. आणि आता याच्यावरती ना एक 10 ते 15 सेकंद आपल्याला झाकण ठेवायचं आहे. झाकण ठेवल्यामुळे आंबोळी वाफली जाते आणि छान अशी भाजलीसुद्धा जाते. हे बघा मस्त अशी जाळी आलेली आहे आंबोळीला. आणि या साईडने पण बघा किती मस्त सोनेरी रंग असा आलेला आहे आणि धन्याचा वापर केला त्याच्यामुळे खूप छान असा वास येतोय. तर आपण हे दोन्ही बाजूने छान अशी शेकून घ्यायची आहे आंबोळी. आणि अशाच प्रकारे आपण बाकीच्या आंबोळ्यासुद्धा बनवून घ्यायच्या आहेत. ह्या आंबोळ्या ज्या आहेत ना ते आमच्या गावाला प्रत्येक घराघरामध्ये ही श्रावण महिन्यात बनली जाते, ती म्हणजे गोकुळाष्टमीला काळ्या वाटाण्याचा सांबार, आंबोळी आणि शेगलाच्या पानाची भाजी खूप छान लागतात, खूप छान चव येते. ह्याला उत्तप्पा पण म्हणतात, पण उत्तप्पा जो असतो त्याला आपण वरून कांदा टोमॅटो वगैरे घालतो आणि आंबोळी जी असते ती दोन्ही बाजूने शेकली जाते आणि ती थोडीशी जाडसर असते. बघ अशा प्रकारे ते खूप छान लागतात आंबोळ्या काळ्या वाटाण्याच्या सांबाराबरोबर किंवा उसळ म्हणा, हिरव्या वाटाण्याची उसळ, पांढऱ्या वाटाण्याची उसळ जरी असेल ना तरी आंबोळ्या खूप छान लागतात चवीला. तर इथे ह्या आंबोळ्या माझ्या बनवून झालेल्या आहेत, थंड झालेल्या आहेत आणि बघा मस्त मऊ लुसलुशीत आहेत, थोड्याशा जाडसर आहेत, किती मस्त मऊ लुसलुशीत आहेत. आणि ह्यांना चहाबरोबर खूप छान लागतात. जेव्हा सकाळी बनवतो तेव्हा चहाबरोबरच खातो. तर मी इथे चहासुद्धा घेतलेला आहे आणि मी इथे हिरव्या वाटाण्याची उसळसुद्धा घेतली आहे. मस्त लागतात वाटाण्याच्या उसळसोबत किंवा सांबाऱ्यासोबत. तर तुम्ही नक्की ट्राय करून बघा आणि हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून मला नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.